केडगावग्रामपंचायत समोरच घाणीचा महामेरू, हेच ते स्वच्छतागृह जेथे कधीच स्वच्छता होत नाही. दौंड तालुक्यातील केडगाव ग्रामपंचायत समोर तालुक्यातील सर्वात मोठा आठवडी बाजार भरतो. याच बाजार तळावर ग्रामपंचायतने स्त्री व पुरुषांसाठी उत्तम असे स्वच्छतागृह बांधले आहे, परंतु साफसफाई करायची कोणी? याच बाजार तळावर दररोज भाजी विक्रेते बसतात, ज्यामध्ये 95% या महिला असतात. यांना सकाळपासून संध्याकाळपर्यंत बसावे लागते. अशावेळी त्यांना बाथरूमसाठी रेल्वे लाईनच्या बाजूला जावे लागते. मग अशावेळी या महिलांनी करायचे काय? ग्रामपंचायत कर घेते तर सुविधा देण्याची जबाबदारी पण घेतली पाहिजे. प्रत्यक्ष समोर बोलण्यासाठी कोणी धजावत नाही, कारण त्यांना आपला व आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करायचा आहे. हे एवढ्यावरच थांबत नाही, तर याच घाणीच्या महामेरूच्या सभोवतालीच पाणीपुरी, वडापाव, ज्यूस सेंटर, फ्रूट्स यासारखे उघड्यावर चालणारे व्यवसाय चालू असतात. साथीच्या रोगांना जणू आमंत्रणच दिले आहे असे दिसते. याच संदर्भात महाराष्ट्र माझा न्यूजची घेतलेला ग्राउंड रिपोर्ट बघा सविस्तर.
नमस्कार, आपण सध्या उभे आहोत केडगाव नगरीच्या ग्रामपंचायतीच्या ग्राम सचिवालयाच्या इमारतीसमोर आहोत. ज्या इमारतीसमोर आठवडे बाजार भरतो, व्यापारी बसतात, भाज्या विकतात. त्याच पद्धतीने आता आपण पाहू शकतो की एक चौपाटीसारखं एक खाद्यब्रह्मंती खाद्यप्रेमींसाठी या ठिकाणी चाट भांडारची दुकान लागलेली असतात आणि नेमकं या ग्रामपंचायतीच्या समोर आणि या खाद्यांच्या दुकानाच्या मागे काय दडलेलं आहे हे आपण तुम्हाला स्पष्ट दाखवतो की पडद्यामागे दडलंय काय, या ग्रामपंचायतीत चाललंय काय, हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही आता पाहू शकता, आपण एका इथं चाट भांडारच्या गाड्यावर आहोत आणि नेमकं याच गाड्याच्या पाठीमागे एक प्रेक्षणीय स्थळ, निसर्गरम्य वातावरण, ज्या ठिकाणी मनुष्य विरंगुळ्यासाठी येऊन बसतो आणि हातात खायची प्लेट घेतो, असं हे निसर्गरम्य दृश्य, आपल्या ग्रामपंचायत नगरीचं वैभव, जे मी तुम्हाला आतून सुद्धा दाखवलेलं आहे. काय अवस्था आहे, किती स्वच्छता आहे, हे तुम्ही प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. यावर कुणाचा अंकुश आहे की नाही, यांना विचारणारा कुणी आहे की नाही? शेवटी या नगरीच्या ग्रामस्थांचं आरोग्य वाऱ्यावर चाललेलं आहे, हेच या दृश्यातून आपल्याला दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे. आणि या ठिकाणी जे खाद्याचा व्यवसाय करतात, जे खातात, यांनी सुद्धा या गोष्टीचा वाचा फोडण्याचा प्रयत्न करायला पाहिजे होता, परंतु इथं तेरी बी चूप मेरी बी चूप, आळीमिळी गुपचळी असा या व्यवसाय, असा कारभार या ठिकाणी चाललेला आहे. हे मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी संजय मिश्रा, कार्यकारी संपादक, दौंड.